Karad Chiplun महामार्गावर Patan ते धक्का या मार्गावरील रस्त्याचे काम ठेकेदाराच्या मनमानीमुळे अर्धवट अवस्थेत आहे आणि त्याचा सर्वाधिक त्रास सहन करावा लागतोय सर्वसामान्य जनतेला. वीस ते पंचवीस दिवसापूर्वी कोयनानगर परिसरात पडलेल्या मुसळधार पावसामुळे या रस्त्यावर वाहतूक विस्कळीत झाली होती. अनेक अपघात घडले. त्यानंतर तहसीलदार आणि प्रांत अधिकारी यांनी पाहणी करून ठेकेदाराला तंबी दिल्याचे समोर आले होते. मात्र सोळा जूनच्या पहिल्याच पावसातच ठेकेदाराचं अपयश पुन्हा एकदा उघड झालं. वाहतुकीसाठी तात्पुरता बांधलेला पूल सरळ वाहून गेला. परिणामी विद्यार्थ्यांपासून ते रुग्णांपर्यंत सर्वांना प्रचंड अडचणीचा सामना करावा लागला आहे. Patan तालुक्यातील राजकीय पुढारी मात्र कोणताही ठोस भूमिकेत दिसत नाहीत. एकमेकावर आरोपाच्या फेऱ्या झाडत व्यस्त असणारे पुढारी सामान्य जनतेच्या वेदनेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. प्रशासनाकडून पाहणी करत सूचना दिल्या जातात, पण कृती मात्र शून्य. ठेकेदार अधिकाऱ्यांना थेट शेंड्या लावत असावा की काय, अशी चर्चा सर्वसामान्य जनतेत सुरू आहे. या ठेकेदारामागे कुणाचा वरदहस्त आहे? राजकीय नेत्यांचा आशीर्वाद घेत ठेकेदार मनमानी करत नाही ना, हा प्रश्न आता जनतेच्या मनात खोलवर रुजायला लागला आहे. सत्ताधाऱ्यांना राजकारणाचं भान आहे, पण जनतेच्या प्रश्नाचं नाही. ठेकेदाराला निव्वळ पैसे मिळवण्याचे स्वप्न आहे, पण काम पूर्ण करण्याचे नाही आणि प्रशासनाकडे पाहणीशिवाय काहीच उरलं नाही. या ठिकाणी एखादा मोठा अपघात होऊन अनेक लोकांचे जीव गेल्यानंतर ठेकेदार आणि अधिकाऱ्यांचे डोळे उघडणार की काय, असाच प्रश्न सर्वसामान्य जनतेसमोर उभा राहिला आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.